नमस्कार मित्रांनो, तर आज तुम्ही लाईव्ह मध्ये कृष्णा आणि ओमची कुस्ती बघणार आहे. तर कोण जिंकतंय ती आपण बघूया. हे आहे तुम्हाला सांगतो पांडूचं भविष्य आणि हे आहे माझं भविष्य, म्हणजे आमच्या दोघांचं हे दिवा येतं. तर हे काय दिवा लावणार आहे हे आपण बघूया. दोघांना लय डहाणे वाघ समजतात. काय तुझं नाव सांग पैलवान? पैलवान बोला.
प्रियांश पांडुरंग वाघमारे.
हा, प- तुमचं सांगा पैलवान.
पहिला.
<laughs> अरे नाव सांग पैलवान.
का?
ए, नावच माहित नाही तर तू कुस्ती काय खेळा. बरं चला, कुस्तीला स्टार्ट करायचं का? बघूया आता आपण कोण कोणाला पाडतंय चित्तय ती. थांब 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 थांब, मी अजून सुरू म्हणलं नाही. ही बैलवान जरा जरा आगाऊ दिसतोय थोडा. ए थांब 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 पैलवान, तू जरा आगाऊ दिसतोय, जरा चतुर दिसतोय. लगेच नाव सांगायच्या आधी तर चालू. हे बघा कुस्तीचा नियम असं इथं, पाठीव पाडायचं काय, हाणायचं नाही. हाणलं की एक पॉईंट कमी होईल तुमचा. काय बघूया आता. समजा प्रेक्षक तुम्हाला सांगतो वाट बघून असते की कोण जिंकतंय ह्या दोघांमध्ये, कोण चतुर आहे, कोणातलंय अं, बळ आहे ते आपण बघूया. आणि बिताडाव जायला लागली सोडायची कुस्ती. काय बघूया आपण, दोन चानस असते ना. हा सुरू करायचे. दन थापटा एकदा, दन थापटा, दन कसं थापटा तसं नसत्यात, तसं नसत्यात लोकांना दन थापट्यात. काय तुम्ही कधी कुस्त्या बघितलात का नाही? असं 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 थापटा. ही बघ पाय आ, आ, हा हा ना हा ए घिचिंग कुर्ता आणू होची ना आदू पेदू घेण्या देण्याचं तसं आदू होची नाही. I I हा आता दंड ओ असं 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 हिथं हिथं थापड. हा शबास शबास. हा अहो ह्यांना माहित पण नाही कुठं काय करते ते. हे काय कुस्ती खेळणार आहे ती दिवानो. तर चालू करायची कुस्ती दमाने, फक्त पाडायचं पाठी. हा तर चला, समजा युट्यूब फॅमिली पण अं, बघण्यासाठी आतुरता असेल तर मग तुम्हाला तर स्टार्ट करतो आम्ही कुस्तीला दमाने. वन टू थ्री स्टार्ट. धरा धर धर धर. अयो पहिल्यांदाच कृष्णांचीच केलं गाड्या. धर धर धर. उठ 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 वाम्या उठ. जरा बापाचं नाव कमाव, जरा इज्जत कमाव. तर कृष्णा वरडायचं नसतं, वरडायचं नसतं. धर धर धर. थांब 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 थांब. रिंगणात या, रिंगणात पैलवान, पैलवान रिंगणात या. हाय का नुसतं खायच्या खायच्या कामाचा आहे वाम्या तू? माझी इज्जत घालवतो का? हा उठ की, उठ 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 उठ. धर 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 त्याला, धर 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 धर. हा धर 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 धर. कृष्णा पाठीव पाठीव पाड, वरडू नको. पैलवान पैलवान रिंगणात या, रिंगणात या, रिंगणात या, रिंगणात. कृष्ण कृष्ण चिपळे बरं का, धरायचा कसा प्रयत्न करतोय बघा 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 कसं धरतो. हो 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 हो. पाठीव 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 पाडायचं, पाठीव पाठीव. ओम्या ओम्या पाय धर, पाय धर कृष्णाचा, पाय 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 धर, पाय धर कृष्ण, त्याचा पाय धर, त्याचा पाय धर, पाय धर, पाय धर की कृष्णा. खाली पाड, खाली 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 पाड, खाली. केस केस सोडाय, पॉईंट जाईल. केस धर नको, केस धरायला. हा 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 आज्यात आज्यात आज्यात. ए ए तुम्हाला कुस्त्या नियम नाही, सोडा. उभा राहा नीट, मी पहिल्यापासून सांगू. तसं वरडायचं नसतंय, पैलवान वरडत नसतोय. पैलवान खचून डोक्याने डाव टाकत असतोय. हा?
तसलं तसलं नसतं पंचाकडे, तसलं काही नसतं. मी सांगत सांगत तसं. हे बघा, पहिला चानस झालाय, दुसरा चानस. ओम्या तू हारलाय, आता तुला पुन्हा एकदा चानस आहे. त्याचा पाय धरायचा आणि असं खाली पाडायचा. हा कृष्णा, त्याचा तो आपण पाय धरायचा आणि फक्त असं पाठीव पाडायचा. हा सुरू का? हा दन थापटा, चला दन थापटा. हक हक. कुठं हाणतोय काय ओम्या, आता कुठं हाणतोय रे बाबा? काय करशील उद्या माझ्या डोक्याला काय? हा कुठं? हा तिथं का? हा चला सुरू का? गोल फिरा आधी, एकामेकाकडे बघत गोल फिरायचं असतं पैलवानाने. ते आईला ए तसं नसतं बाबा, आईला ह्यांना कोणी पैलवान केलं, तसलं नसतं. इकडं बघ, तू असं फिर, ह्याकडे बघत बघत बघ, असं असं गोल गोल फिर. हा फिर फिर, तू पण असं जागाव एकामेकाकडे बघत बघत. हा तसं फिरायचं, ह्यांना फिर म्हणलं की जागेवर फिर, तसं नसतं. ए बस बाबा, बस बस बस. हा धरा धरा, चला चला पैलवान पैलवान धरा धरा लवकर, धरा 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 धरा, धर धर धर, पाडला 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 पाडला. आय शाबास, आता चित केलं वामेन, चित केलं. पाडलेलं आहे पाडलेलं आहे. थोडा डोक्यात बापाची इज्जत राखली, बापाची इज्जत राखली रे बाबा, बापाची इज्जत राखली थोडे ओम्याने, कुठतरी नाव कमवलं. हा हा, धर कृष्णा, तू पाय धर, धर धर धर, हाणायच नाही हाणायच नाही ओम्या, पॉईंट जाईल तुझा. हा धर धर, हा आज हा शाबास, पाड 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 कृष्ण, त्याला पाठव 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 पाठव. हा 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 शाबास शाबास शाबास. कृष्ण तूच पडला खाली. हा चला चला चला, पंच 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 पंचाच्या अंगलटी उभं राहा उभं राहा. हा चला, दन थापटा दन थापटा एकामेकाचं. हा चला चला, आता आता हात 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 थापटा. हा शाबास शाबास, गोल फिरा आता एकामेकाकडे बघत रागाने. हा रागाने रागाने पैलवान फिरतात. हा पैलवान फिरतात, हातात हात द्या एकामेकाच्या हातात द्या, हातात हात द्या आता. हा ओके, सुरू करायचे. तिसरा राऊंड आहे, लास्टचा राऊंड आहे. युट्यूब फॅमिली समजी बघण्यासाठी तयार आहे मित्रांनो. तर सुरुवात करतो आहे तीन नंबर राऊंडला. आता कोण जिंकतोय बघूया. स्टार्ट. धरा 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 धरा, पाय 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 धरायचं, पाय धरायचं, तांगड्या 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 तांगड्या. हा चल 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 चल, पाय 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 पाय. तिसरा राऊंड आहे. ओम्या धर पाय पाय धर पाय धर पाय धर. हा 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 धर धर, चितकर चितकर, पाठीव पाठीव पाडायचं, पाठीव पाठीव, पैलवान पैलवान. जागे ओरडतात ते. हा बस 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 बस, ओके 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 बस. हिथं हिथं बाय दिलेला आहे पंचानी, पंचानी बाय दिला. बाय म्हणजे दोघांना फिफ्टी फिफ्टी. तर मित्रांनो अशा प्रकारे ह्या दोघांची कुस्ती झाली. अं, डहाण्या वाघ आमचे अं, क- कृष्णा वाघमारे पहिल्यांदा जिंकलेले, नंतर अं, श्रेयश वाघमारे, म्हणजे अं, ह्याचं नाव श्रेयश आहे, ह्याचं प्रियांश नाव आहे. तर दोघांनी पण एक एक राऊंड मारलेला. पहिला कृष्णा जिंकला, नंतर ओम जिंकलेला आणि दुसरा दोघांना पंचांनी बाय दिलेला आहे. तर अशा प्रकारे आमची या अं, छोट्या पैलवानांची कुस्ती कशी वाटली नक्कीच कमेंट करून सांगा. ओके, दन थापटा एकदा एकामेकाचा आहे. दन थापट, दन थापट, इथं इथं हा थापटा थापटा दन थापटा. हा आता हाताच दन हाताचं. हा बास, बघितलं का? त्यांच्या बापाने ठेवलं होतं इथं दंड दंड. हा चला बाय करा. इथं म्हणा आमची कुस्ती कशी वाटली नक्की सांगा कमेंट करून.
लकी सांगा कमेंट करून.
हा चला बाय.
बाय.